मित्रांनो, हे कुत्र्याचं पिल्लू याला कोणीतरी मेन रोडला या या दोरीनं बांधून ठेवलेलं होतं. आता तर याची मी सुटका केली आहे. जर का कोणी याला बघितलं नसतं तर याचा जागीच आरडून ओरडून मृत्यू झाला असता किंवा जास्ती आणखी वीक झाला असता. तर याला मी थोडं आणखी रोडपासून थोडं अंतरावर नेऊन याची दोरी वगैरे खोलून टाकतो. तर याची आपण आता दोरी खोलतोय. तर याची आपण दोरी खोलून टाकली. ही दोरी इथं, हे कुत्रा इथं. तर याची आपण दोरी खोललेली आहे आणि दोरी खोलून याला आपण मोकळं केलेलं आहे. पण आता जसं ज्या बांधणाऱ्यांना धोका दिला तसंच याला मला पण धोका देऊन जावा लागेल, कारण हा कुत्रा माझ्या पाठीमागे येतोय, त्याच्यामुळं याला सोडून जावं लागेल. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.